नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज चौदा ऑगस्ट वार गुरुवार. मित्रांनो, आज आपण आलो आहोत परभणी या म्हैस बाजारामध्ये. बघू शकता, हा आहे परभणी येथील म्हैस बाजार, तपासून म्हशीचा बाजार आहे हा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत म्हशीची खरेदी विक्री कशी होते, म्हशीचे बाजारभाव. तर चॅनलला जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ह्या म्हशीची खरेदी केली आहे शेतकऱ्यांनी. बघू शकता, म्हैस चेक करण्यासाठी आणलेली आहे दवाखान्यामध्ये. बाजारच्या साईडलाच दवाखाना असल्यामुळं म्हशी इथं चेक केल्या जातात. बघू शकता, म्हशीचे दात चेक करतायत शेतकरी.
हा, राईट आहे, राईट आहे, सोडा. सोड की रे.
ए, ढिला कर, ढिला कर, कोण?
काय झालं, काय करायचं?
काय नाही, जास्त बघू.
कोणी कोणी घेतली?
पाहा ना, कमी आहे.
हे गजू पाटील.
हे गजू पाटलाने घेतली हा.
तुम्ही घेतली का? तुम्ही घेतली?
हो.
किती महिन्याची?
चार महिने.
चार महिने. चार महिन्याची. दूध?
दूध दूध पाच लिटर सांगायत माझं दुधाचं. काय खरं नाही
हो, पाच लिटर दूध आहे.
एका टायमाला दूध आहे. चार महिन्याची गाभण आहे. कशी घेतली?
एक लाख रुपये.
एक लाख रुपयाला. बघू शकता मित्रांनो, एक लाख रुपयाला याची खरेदी केली आहे. चार महिन्याची म्हैस तपासून आहे. तपासण्यासाठीच म्हैस इथं आणलेली आहे. डॉक्टर समोर आहेत. बरं, हे तोलावर कशी विकल?
हा?
तोलावर तुम्ही आता एक एक लाख रुपये घेतली चार महिन्याची.
एक सत्तरला.
एक लाख सत्तर हजारपर्यंत विकल. ठीक आहे, ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
उजडा.
नाव?
गजानन कुळे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, शेतकऱ्यांनी ह्या गाईची खरेदी केली आहे. भैया, तुम्ही घेतली का?
आपण घेतली.
तुम्ही घेतली. कशी घेतली?
घेतली अठरा हजार.
अठरा हजार.
पाच महिने का?
पाच महिन्याची. दूध किती भाऊ?
दोन दोन.
दोन दोन लिटर. तर मित्रांनो, संकरित गाय आहे. अठरा हजार रुपयाला घेतलेली आहे शेतकऱ्यांनी. दोन तीन लिटर दूध आहे हिला. पाच महिन्याची आहे तपासून. संकरित गाय आहे, बघू शकता. मित्रांनो, हा जो समोर दिसत आहे हा परभणी म्हैस बाजारातला दवाखाना आहे. इथं सगळे जनावरं चेक केले जातात. मित्रांनो, समोर जे म्हैस दिसत आहे त्यांची आपण किंमत विचारणार आहोत. राम राम.
राम राम.
तुमची म्हैस आहे की?
हो, आमची.
किती दूध दूध किती आहे?
चार लिटर आहे.
चार चार लिटर दूध आहे. खाली हे वागोर आहे.
वाघार आहे, वाघार.
बघू शकता.
तीन साडेतीन महिने झाले येऊन.
किती किंमत सांगताय?
तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. गिरायक आल्यानंतर कमी जास्त होईल का? गिरायक आलंच आहे.
गिराईक चालू आहे.
बघू शकता मित्रांनो, म्हशीचा ह्या सौदा चालू आहे.
ला मागायला.
साठ हजार रुपयाला या म्हशीची मागणी आहे. चार चार लिटर दूध येतात एका टायमाला. बघू शकता.
या साठला जाऊ द्या. हे विचार घरला द्यायचा. मी म्हणलं तशी घ्या पंच्याहत्तर.
मित्रांनो, सौदा चालू आहे.
मला मोल घ्या म्हैस. जेवण आहे ती.
हा, मग कशी मागितली?
हा, साठ हजार.
कशी? साठ हजार रुपये मागितली.
हा.
बरोबर. दूध किती देते?
द्या. दूध मध्ये सहा लिटर आहे.
तुम्हाला काय वाटतं, किती देईल?
देईन देईन.
नाही नाही, देईल नाही.
पाच लिटर देईल फक्त.
देईल नाही, देईल नाही. द्या बयाना बयाना.
होय, दूध किती आहे बघ.
चार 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 लिटर, सात लिटरची गॅरंटी.
सात म्हणता सहा देईन. होय.
बरं बरोबर.
हो.
चालू एक नोट आहे.
सौदा चालू आहे.
त्याची नोट आहे त्याची.
काय सांगितली किंमत?
मित्रांनो, म्हैस बघू शकता, दुधाची म्हैस आहे.
तिचे ऐंशी हजार. ऐंशी हजार सांगितले.
किती आहे?
पडपुडी चार चार आहे, सात लिटरची गॅरंटी.
कसं
बघू शकता मित्रांनो, साठ हजार रुपयाची मागणी झाली आहे म्हशीची. खाली हे पिल्लू आहे.
याची एक फोटो घ्या.
सौदा चालू आहे म्हशीचा. बघूया आपण या म्हशीची खरेदी विक्री कशी होते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा,
तुमच्याकडे किती म्हशी आहेत अशा?
आमच्याकडे सात आठ म्हशी आहेत.
व्यापार चालू, व्यापार करता का?
व्यापार चालू, व्यापार.
कशा प्रकारच्या म्हशी असतात तुमच्याकडं?
आमच्याकडे यायच्या चार आठ दिवसात येणाऱ्या इलेल्या.
तोलावरच्या म्हशी तपासून?
हा, तोलावरच्या. तपासून नाही, सट्या फिट्यावर येतात, ते मिळतात.
हां, साठेपट.
हो.
हां, दावण कुठल्या साईडला? त्या साईडला आहे का?
हा, वसमतला.
ठीक आहे, ठीक आहे. तर वसमतला दावण असतं.
हा, वसमतला.
तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस ब्याण्णव एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
तर म्हशी तुम्हाला कुठं मिळतील गिरायकाला?
वसमतला.
वसमतला.
हा, नांदेड रोड.
तर मित्रांनो तर मित्रांनो, वसमत साईडचे जे शेतकरी आहेत त्यांनी ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हशी म्हशी खरेदी करू शकता.
बरं, तीन वर्ष द्या ना.
वसमत साईड, नांदेड साईड. धन्यवाद. समोर जी म्हैस दिसत आहे, एका शेतकऱ्याने खरेदी केली आहे. राम राम.
राम राम.
तुम्ही घेतली का?
हो.
किती महिन्याची आहे?
चार महिने.
चार महिन्याची. दूध किती आहे?
आठ लिटर आहे सध्या.
आठ लिटर. चार महिन्याची म्हैस, आठ लिटर दूध.
चार महिन्याची गाभण.
हा, कशी घेतली?
ब्याण्णव हजार रुपये.
ब्याण्णव हजार रुपयाला घेतली. बघू शकता मित्रांनो, ब्याण्णव हजार रुपयाला याची खरेदी केली आहे एका शेतकऱ्याने.